मराठा आरक्षणाचा प्रश्न शांततेत सोडवण्याऐवजी मराठा आणि ओबीसी समाजात वाद निर्माण केले जात आहेत. मराठा आणि ओबीसींचे आरक्षण वेगवेगळे असावे अशी वंचित बहुजन आघाडीची स्पष्ट भूमिका आहे. आरक्षणासंदर्भातील काही आंदोलने पाहिली असून ती कशी दडपली जातात हे माहिती आहे. मराठा समाजाचे आंदोलन दडपले जाऊ नये यासाठी त्यांनी निवडणूक लढवली पाहिजेत असा सल्ला वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी मनोज जरांगे पाटील यांना दिलाय. मुस्लिम आणि ओबीसी समाजाने ऐक्य ठेवावे असे आवाहनही त्यांनी केलंय. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सत्ता परिवर्तन महासभेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी आंबेडकर बोलत होते. शहराध्यक्ष मुनव्वर कुरेशी, प्रकाश शेंडगे यांच्यासह अन्य पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. फुले शाहू आंबेडकर विचारधारेच्या एका मतदाराने 5 मतदार जोडावेत असे राजकीय गणितही आंबेडकर यांनी यावेळी मांडताना भारतीय जनता पक्षावर कडाडून टीका केली. ते म्हणाले की आगामी निवडणूक ही पक्षाची नाही, कोणत्या पक्षाला सत्तेवर बसवायचे याचीही नाही, मात्र अधिकार शाबूत ठेवण्यासाठीची ही निवडणूक आहे, ही बाब लक्षात घ्यावी लागेल. उद्याची व्यवस्था काय असेल याची चुणूक राज्य सरकारने दाखवली आहे. शासकीय कर्मचारी भरती प्रक्रिया न करता कंत्राटी पद्धतीने भरती प्रक्रिया राबवली जात आहे. वेठबिगार आणण्याची सरकारची भूमिका आहे. सरकारकडून हमी शाश्वती संपवली जात आहे. नागरिकांचे स्वातंत्र्य बंदिस्त करण्याचा भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा डाव आहे. त्यासाठी दंगलीही घडवल्या जातील, आरक्षणही कागदावरच ठेवले जाईल. यापूर्वीच्या सत्तेवरील राजकीय पक्षांनी घटनेने दिलेल्या चौकटीबाहेर जाणार नाही असे बंधन घालून घेतले होते. त्यामुळे नागरिकांचे अधिकार, त्यांचे स्वातंत्र्य अबाधित राहिले होते. मात्र भाजपला आता बंदिस्त व्यवस्था निर्माण करायची आहे असा आरोपही त्यांनी यावेळी केला.
पुन्हा RSS Bharatiya Janata पक्षाचं सरकार केंद्रावरती येणार नाही याची दक्षता आपण त्या ठिकाणी घेतली. या इलेक्शनच्या अगोदर बऱ्याच घटना घडतील, दंगली सुद्धा घडवण्याचा प्रयत्न होईल, पक्ष फोडण्याचं कामकाज तर चाललंय, नेत्यांना पळवण्याचं कामकाज चाललेलं आहे, पण शेवटी मतदाराने दाखवण्याची गरज आहे की खरा या देशाचा राजा हा मतदारच आहे आणि तोच ठरवेल की उद्या सत्तेवरती कोण बसणार आहे. मित्रो, आपल्याला असताना उद्या युती होईल न होईल सांगता येत नाही. व्हावी अशी आपली असणारी इच्छा आहे, पण आपल्या इच्छेचं काय करणार? का मोदी असणारा रिंग मास्टर बसलेला आहे, त्या रिंग मास्टरने तुला जेलमध्ये घालतला सांगितलं तर हा जाणारा जेलमध्ये म्हणतो मी तुझ्याच जेलमध्ये येतो ना, कशाला तू पोलिसांच्या जेलमध्ये घालवतोय? आणि अशा अनेक घटना होत, अशा अनेक घटना त्या ठिकाणी होत. त्या सायमन कमिशनच्या रिपोर्टमध्ये बाबासाहेब असं म्हणाले होते की ज्या जातींचा उल्लेख केला होता त्याच्यामध्ये त्यांनी गरीब मराठ्यांचा सुद्धा उल्लेख केला होता, त्यांनी या गरीब मराठ्यांचा सुद्धा उल्लेख केला होता, पण त्या काळात झालं नाही. आता परिस्थिती खालवली आणि पुन्हा आपल्याला दिसते शांततेने सोडवण्याच्या ऐवजी ओबीसी विरुद्ध मराठा, मराठा विरुद्ध ओबीसी असं भांडण त्या ठिकाणी लावलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीने भूमिका घेतलेली आहे, वंचित बहुजन आघाडीने भूमिका घेतलेली आहे की ओबीसीचं ताट हे वेगळं असलं पाहिजे आणि गरीब मराठ्याचं ताट जे आहे ते वेगळं असलं पाहिजे, हे असणारं लक्षात घ्या. हे ताट वेगळं व्हावं यासाठी जरांगे पाटील लढतायत. त्यांना माझा असणारा प्रेमाचा सल्ला आहे की आम्ही अण्णा पाटलांचं आंदोलन बघितलेलं आहे. अण्णा पाटलांचं आंदोलन जिरवण्यात आलं. आत्ता उभं केलेलं आंदोलन जर जिरवायचं नसेल तर तुम्हाला इलेक्शनमध्ये उभं राहिल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि इलेक्शनमध्ये उभं राहिला नाही तर इथले निजामी मराठे तुम्हाला कधी संपवतील याचं तुम्हालाही कळणार नाही.
बघा, इथल्या गरिबांच्या चळवळी कधीच उभ्या राहिल्या नाहीत, त्या उभ्या राहू दिलेल्या नाहीत. आज आपणही जे करतोय ते इथल्या असणाऱ्या गरिबांच्या चळवळी उभ्या करतो, उपेक्षितांच्या चळवळी या ठिकाणी उभे करतो. या उपेक्षितांच्या चळवळीमध्ये एकजूट होणं हे त्याच्यातलं महत्वाचं आहे.